श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा नवरात्रीची माहिती घेणार आहोत आणि खूप उपयुक्त आणि तुमच्या मनातले अगदी लहान लहान प्रश्न मी यामध्ये घेतलेले आहेत, कारण तुमचे प्रश्न भरपूर होते, ईमेलमध्ये आले होते, व्हॉट्सअपला आले आहेत, कमेंट्समध्ये आले आहेत. ते काही प्रश्न मी लिहून घेतले आहेत आणि त्याची उत्तरे तुम्हाला आजच्या <clears throat> संपूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. नवरात्र म्हटलं की आपल्या घरामध्ये तुम्हाला मी जसं सांगितलं की अतिशय आनंदमय, मंगलदायी आणि सुंदर असं वातावरण असतं, मोहक वातावरण असतं. अखंड दिवा असतो, एक ती ज्योत सतत तेवत असते आणि त्या ज्योतीकडे बघून आपल्याला सामर्थ्य मिळते की आपल्या घरामध्ये काहीतरी चांगलं आहे. म्हणजे नुसता तुम्ही काही करू नका बघा, रोजसुद्धा नाही पूजा एखाद दिवशी घडली, फक्त फुलं बदला, दिवा लावा, उदबत्ती लावा, मनाला मनशांती किती मिळते ते बघा. कारण देवघर, मंदिर ही अशी ठिकाणं आहेत जिथं आपल्या मनाला शांती मिळाल्याशिवाय राहत नाही. देव आणि मूर्ती अशा आहेत, देवातल्या मूर्ती जेव्हा जेव्हा आपण बघतो, त्यांच्याकडे बघतो, तेव्हा आपल्याला एक वेगळी ऊर्जा, वेगळी बळ मिळते. जेव्हा आपण निराश होतो, म्हणजे मी माझ्यावरून पण सांगते, जेव्हा मी निराश होते, मी महाराजांपुढे आसन घेऊन बसते, देवघरापुढे बसते, त्यांच्याशी माझं असेल ते सगळं मन मोकळं करते. कारण ते एकमेव असे आहेत की ते ऐकून कुणाला सांगणार नाहीत आणि ऐकून कुणाला चाडी करणार नाहीत. बरोबर आहे ना? महाराज आपल्या सदैव आपल्या पाठीशी असतात आणि आपण त्यांच्याजवळ आपल्या जेव्हा समस्या सांगतो तेव्हा त्याच्यावर उपाय काढल्याशिवाय ते राहत नाहीत. अगदी 8 दिवसापूर्वीची गोष्ट सांगते की मला असे संभ्रम पडले होते आयुष्यात की मी काय करू काय नको. मी महाराजांपुढे बसले, अर्धा तास सगळं काही बोलले त्यांच्यापुढे बसून आणि घरात कोणी नव्हतं त्या त्या वेळेस जेव्हा मी हे करत होते. मोठ्यांदा बोलले आणि महाराजांना कळकळीची विनंती करून हात पसरले महाराजांपुढं की ह्यातून मला मार्ग दाखवा. अशी एक गोष्ट होती की मला महाराज मार्गच दाखवत नव्हते. विदिन 3 दिवसात मला अनुभव आला की महाराजांनी मला त्यातनं मार्ग दाखवला आणि माझी जी इच्छा होती ती हळूहळू हळूहळू पुढं जायला लागली, पूर्ण व्हायला लागली. आता अशा काही गोष्टी असतात की ज्या मी इथं तुम्हाला नाही सांगू शकत सोशल मीडियावर, मात्र त्या गोष्टी माझ्या पूर्ण होऊ लागल्या आणि मला त्याचा फरक दिसू लागला. म्हणजे खरं सांगते तुम्हाला की जर आपण आध्यात्मिक असू आणि आपला अध्यात्मावर विश्वास असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असं काहीही नाही आहे. आता नवरात्री येणार आहे म्हणजेच आपल्या घरामध्ये माता कुलदेवी सूक्ष्म रूपात वास करणार आहे. 9 दिवस माता लक्ष्मी आपल्या घरात पूर्ण घरभर असणार आहे. तुमचं किचन असू दे, बेडरूम असू दे, सगळीकडे तिचा वास असणार आहे. त्यामुळे आपल्याला घराचा काना आणि कोपरा स्वच्छ करायचा आहे. कपाट आता आज मी सकाळी बघा माझे 2 कप्पे लावून घेतले, उद्या तिसरा लावणार, मग आखीचा लावणार, मग ओवीचा, म्हणजे सुरुवात केली, मी सुद्धा सुरुवात केली. नंतर कपाटाच्या वरचं झाडायचं, जाळ्या काढायच्या, भांडी सगळी घासून घ्यायची. भांडी आता माझी इतकी थोडी आहेत की रोजच सगळी घासली जातात, त्यामुळे मला भांडी घासणं हा एक आत्ता ताप नाही आहे. नाही तर तिकडं असताना 2-3 डझन तर डबेच होते, त्यामुळे ते घासायचे म्हणजे अख्खा दिवस जायचा. तेवढ्याच बरण्या होत्या, तेवढीच साठलेली भांडी होती, इतकं होतं. आता माझा संसार एवढा छोटासा आणि छान झालाय की पटकन माझं 2-3 तासाच्या आत आवरून होईल सगळं घर म्हटलं तरी. एवढं आता कमी घरामध्ये मी मटेरियल ठेवलंय आणि ते वाढवणार पण नाहीये. म्हणजे थोडक्यात सामान ठेवलं की आपल्याला आवरायलाही बरं पडतं. हळूहळू एक एक गोष्टी आता आपल्याला करायला घ्यायच्या आहेत. घरातल्या जाळ्या काढायच्या आहेत, घर स्वच्छ करायचं आहे, पडदे, बेडशीट हे सगळं काही धुवून काढायचं आहे, टॉयलेट, बाथरूम सगळं लखलखीत स्वच्छ ठेवायचं आहे. माता येणार आहे आपल्या घरी, दरवाजे स्वच्छ करायचे आहेत, उंबरा स्वच्छ करायचा आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे. मागची जर बाजू असेल घराची, गवत वाढलं असेल, झाडाची गळलेली पानं, हे सगळं काही आपल्याला आता काढून टाकायचं आहे आणि सुंदर असं आपल्याला घरातलं वातावरण निर्माण करायचं आहे. घरच नव्हे तर अंगण, मागची जागा, जे काही तुमचं असेल, गॅलरी काय, गच्ची काय असेल, ते सगळी साफसफाई आपल्याला करायची आहे. कारण साक्षात माता लक्ष्मीचा घट आपण कुलदेवीचा बसवणार आहोत. आपल्या घरामध्ये कुलदेवी आपल्या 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 प्रत्येकाच्या कुळामध्ये जाणार आहे आणि आपल्याला तिचा कुळाचार करायचा आहे. त्यामुळे काही नियम आणि अटी मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्या तुम्हाला कशा पद्धतीनं पाळायच्या आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मला जे प्रश्न आले ते बघूया. तर सगळ्यात पहिला जो प्रश्न होता की ताई, नवरात्रीच्या दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळलेच पाहिजे का? आता या प्रश्नाचं उत्तर खरं तर तुमच्याकडेच आहे की आपल्या घरामध्ये जर देव बसत आहे, गणपती असतील, गौरी असतील, नवरात्र असेल, तर अशा दिवसांमध्ये आपल्या मनावर, आपल्या शरीरावर आणि आपल्या सर्व इंद्रियांवर संपूर्ण ताबा हवा आहे. कुठल्याही गोष्टीत आपला पाय घसरता कामा नये आणि इंद्रियांवर प्रत्येकाच्या ताबा हवा आहे की या गोष्टी आपल्याला या दिवसामध्ये करायच्या नाहीयेत. तुम्ही म्हणता की ताई चुकून घडलं तर काय करायचं, हाही प्रश्न होता. मी तुम्हाला सांगते की 9 दिवस कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. कितीही काहीही झालं तरी ब्रह्मचर्याचे पालन 9 दिवस ज्यांच्या घरी घट बसतात त्यांनी, ज्यांच्या घरी नुसता अखंड दिवा आहे त्यांनी नाही केले तरी चालेल, पण ज्यांच्या घरी म्हणजे नवरात्री आहे त्यांनी मात्र जरी तुम्ही बेबी प्लॅनिंग करत असाल तरीही हे 9 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचेच आहे. आता हे विषय कुणी उघडपणे बोलत नाही, पण बोलावे लागतात, कारण की तसे प्रश्न म्हणजे स्त्रियांच्या मनात राहून जातात की नक्की काय करू, नक्की काय करायचं, म्हणजे ह्या गोष्टी कशा आता हँडल करायच्या. आता त्यातूनही हेही स्पष्ट बोलते की काही घरांमध्ये हे ऐकलं जात नाही, बायकांचं ऐकलं जात नाही की काय तुझं देवदेव लावलेस, मला म्हणजे माझ्या माझ्या गोष्टींमध्ये येऊ नकोस तू, या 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 नाही मी पाळू शकत.
असे पण पती असतात. अशा वेळेस तुम्ही देवी मातेकडे माफी मागा की माझ्याकडून ह्या अशा चुका घडल्या, ब्रह्मचर्याचं पालन मी नाही करू शकले. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घाला, डोक्यावरून स्वच्छ आंघोळ करा आणि पुन्हा मातेचं जी काही आहे ती सेवा करा. अगदी नाईलाज असेल तर. पण 99% माझ्या ज्या स्त्रिया आहेत, स्वामी भक्त आहेत, त्यांनी सगळ्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. 1% तुमच्याकडून मोडलं तर डोक्यावरून गोमूत्र घालून आंघोळ करायची, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, तुमचं जे काही बेडशीट वगैरे आहे ते सगळं काही बदलून धुवायला टाकायचं आणि त्यानंतर तुम्ही देवाच्या इथे जायचं. हे लक्षात ठेवा. हे नियम महत्त्वाचा आहे. बघायला छोटा आहे पण महत्त्वाचा आहे, कारण माता लक्ष्मी परीक्षा घेते. माता लक्ष्मी आपल्या हर रीतीनं परीक्षा घेऊ शकते की यांचा स्वतःवर किती ताबा आहे, यांनी स्वतः म्हणजे मी घरी येणार आहे म्हणून यांची कशाची तयारी आहे, हे सगळं त्या बघत असतात. आता दुर्गा सप्तशतीच्या ज्या महिला पाठ करणार आहेत त्यांनी सुद्धा या नियमांचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. काहीही होऊ दे, त्यात मी 1% सुद्धा सोडणार नाही की चूक झाली. 99% नाही, 100% महिला दुर्गा सप्तशती, आता मी स्वतः दुर्गा सप्तशतीचं पारायण करणार आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण करणाऱ्यांनी संपूर्ण ब्रह्मचर्य हे पाळायलाच हवं. म्हणजे त्याच्यात नो एक्सक्यूज किंवा नाही कुठलीही त्याच्यामध्ये तुम्हाला सूट दिली जात नाही धर्मशास्त्रामध्ये की तुम्ही हे करून दुसऱ्या गोष्टी करू शकता. आपले विचार, आपली नीतिमत्ता, आपण काहीच चुकीचं या दिवसांमध्ये वागायचं नाहीये, साधं खोटं सुद्धा बोलायचं नाहीये. या 9 दिवसात तुम्हाला खरेपणा ठेवायचा आहे, प्रामाणिकपणा ठेवायचा आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट पाळायच्या आहेत. आता 9 दिवस केस धुवावेत का? तर 9 दिवसात जेव्हा गुरुवार येईल तेव्हा फक्त केस धुवायचे नाहीयेत, बाकी सगळ्या वारी तुम्ही 8 दिवस केस धुवू शकता. गुरुवार मात्र आला तर केस धुवू नका, कारण मी नेहमी सांगते आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि गुरुग्रह कमजोर झाला की आपल्या सगळ्याच गोष्टींवर इफेक्ट पडतो. म्हणून फक्त गुरुवार आला तर तुम्हाला केस धुवायचे नाहीयेत. तिसरी गोष्ट, ताई आमचा मासिक धर्म आला तर काय करायचं? मासिक धर्म आला तर पूर्ण 4 दिवस बाजूला राहायचं, घटाकडे जायचं नाही. घरातल्या मुलाकडनं, मुलीकडनं, पतीकडून तो दिवा लावून घ्यायचा, त्याची काळजी घ्यायची. अगदी शेजारणीला बोलावलं, कुणीही देवाचं करायला नाही म्हणत नाही, शेजारणीला बोलवलं, तिच्याकडून तो रोज दोनदा दिवा लावून घेतला, तिलाच सांगायचं की बाई दूध साखरेचा तरी तुझ्या घरातून आणून किंवा साखरेचा आमच्या घरातला नैवेद्य दाखव. देवी माता समजून घेते, कारण या नैसर्गिक गोष्टी आहेत, याच्यासाठी गोळ्या वगैरे घ्यायच्या नाहीत. होऊन जाऊ देत या गोष्टी, प्रत्येकाला आड येणार आहेत. अगदी एखादा भाग्यवान असेल की ज्याचं ते होऊन जाईल. माझ्या बाबतीत तसंच झालं की माझं बरोबर नवरात्रीच्या आत सगळं व्यवस्थित उरकून गेलं आणि आता माझे दुर्गा सप्तशतीचं स्वप्न पूर्ण होईल आणि मला खूप बरं वाटतंय की मी घट तर नाही बसवू शकणार आहे, पण अखंड दिवा आणि दुर्गा सप्तशतीचं पारायण मी करू शकणार आहे. म्हणजे बरं वाटलं मला की आपल्याला देवानं अगदी वेळेत व्यवस्थित सगळ्यातून व्यवस्थित पार केलं. तर हा झाला मासिक धर्माचा प्रश्न की मासिक धर्म आला कंपल्सरी 5 दिवस बाजूला राहायचं. मात्र मनातल्या मनात तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे किंवा मंत्र माहीत नसेल, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप अखंड करायचा, त्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. हा मंत्र तुम्हाला अखंड करायचा आहे. आता तिसरा प्रश्न, सोयर सुतक. सोयर सुतक असेल तुम्ही काहीच करू शकत नाही. सोयर सुतक असेल तर तुम्ही आधी आलं समजा, म्हणजे आता 9 दिवस नवरात्र असतात, आदल्या दिवशीच आलं तर तुम्हाला नवरात्र बसवताच येणार नाही. आधेमध्ये आलं, तिसरा चौथा दिवस आहे नवरात्रीचा, सोयर सुतक आलं तर तुम्हाला कुणाकडून तरी म्हणजे भावकी नाही, तुमच्या शेजाऱ्यांकडून वगैरे ज्यांचं आडनाव वेगळं आहे अशा लोकांकडून तुम्हाला नवरात्री पूर्ण करून घ्यावी लागेल. म्हणजे हा तुमच्या सोयर सुतकचा प्रश्न झाला. आता अजून एक प्रश्न मला आला होता की अखंड दिवा समजा आमच्याकडून हे झाला तर काय करावं? काही मनात आणायचं नाही, होता होईल तेवढं अखंड दिव्याकडे लक्ष द्यायचं. त्यातूनही अखंड दिवा विझला म्हणजे शांत झाला तर तो पुन्हा माफी मागायची, क्षमास्तोत्र म्हणायचं. क्षमास्तोत्र म्हणता येत नसेल, क्षमा प्रार्थना करता येत नसेल तर हे देवी माते मला माफ कर, माझ्याकडून अखंड दिवा थोडासा शांत झाला. दुसरी एक पणती लावूनच ठेवायची, त्या पंतीने तो दिवा लावायचा, त्याची काजळी काढायची, दुसरा दिवा लावायचा. काळजी करत बसायचं नाही की मी काय करू, कसं, तुम्ही घरात नाहीये मग दिवा राहिला, होऊ शकतं. आपली काम ही आपली पहिली पूजा आहे आणि मग बाकीचं सगळं. तुम्ही जर दोघंही दिवसभर नाही आहात, ऑफिसमध्ये आहात, तर दिवा शांत होऊ शकतो, हे नैसर्गिक आहे, त्यामध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही. पुन्हा दिवा लावायचा, असं नाही की तो दिवा मग एकदा शांत झाला मग त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, तो पुन्हा लावायचा. जितक्या वेळा शांत होईल तितक्या वेळा लावायचा. अगदी मला वाटते ना 50 घरं असतील ज्यांचा दिवा एकदाही शांत होत नाही, 50 घरातला दिवा हा शांत होतोच, कुठं वारं येतं, ऑक्सिजन पुरवठा होत नाही, काही ना काही कारणानं तो दिवा, त्या दिव्याविषयी माहिती मी देणारच आहे, कसा लावायचा, काय लावायचा. पण आज तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते मी मला वाटते सगळे काही क्लिअर केलेले आहेत. जर तुम्ही हॉस्टेलला वगैरे राहत असाल, तुम्हाला व्रत करण्याची इच्छा असेल तरी तुम्ही करू शकता. नियमांचं काही पालन करायचं आहे तेवढे फक्त कांदा लसूण खाऊ नका. 9 दिवस चांगलं सगळं व्यवस्थित पाळा आणि बाहेरचं तुम्ही खाऊ शकता. आता जर पर्यायच नाहीये, तुम्हाला मेसचंच खावं लागतं, तर तुम्ही मेसवाल्यांना नाही सांगू शकत की कांदा लसूण घालू नका, फक्त मग नॉनव्हेज खाऊ नका. बाकी तुम्ही नवरात्री धरू शकता, कुंकुमार्चन करू शकता, सगळं काही करू शकता. आणि जरी तुम्ही हॉस्टेलला राहत असाल तरीही तुम्ही तिथं सुद्धा देवाची देवीची मूर्ती ठेवा. कुठंही गेलात तरी देवस्थान असावं. देवस्थान म्हणजे आपल्या मनाची शांती सगळ्यात. बघा, आपण त्या 4 दिवसात देवापाशी जात नाही, आपल्याला किती अस्वस्थ वाटतं. एकतर आपण त्या पिरियडमुळे वैतागलेलो असतो आणि त्यात आपल्याला देवापाशी जाता येत नाही, देवाचं काही म्हणता येत नाही, खूप वैताग येतो या गोष्टींचा. त्यामुळे आपल्याला जेव्हा करायला मिळतं तेव्हा खूप आनंदानं, उत्साहानं ते साजरं करायचं आहे. तर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मला वाटतं मी दिली असतील. काही राहिलं असेल तर अजूनही विचारू शकता. तुम्हाला मी पुन्हा व्हिडिओ करून त्याच्यावर रिप्लाय देईन. व्हिडिओज करीन, कमेंटला रिप्लाय इतका देणं शक्य होत नाही. कमेंट्स मी वाचत असते, त्यामुळे मी त्याच्यावर व्हिडिओ करत असते. आणि कुणाच्याही ऑर्डर राहिल्या असतील, एक कुणीही कृपया फोन करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा. पैसे कुणी रिटर्न मागू नका, वस्तू मागा, वस्तू तुम्हाला नक्की मिळतील. उशीर झाला असेल त्यांना अगदी मनापासून माफी मागते. फक्त हाय करत राहा व्हॉट्सअपला, तुमचा नंबर वरती येईल आणि मग तुमची ऑर्डर तुमच्या घरपोच होईल. काल बऱ्याच ऑर्डर गेल्या आहेत, 1-2 दिवस वाट बघा, ऑर्डर येते का बघा, नाही आली तर हायचा मेसेज करा, मी ऑर्डर पाठवून देते. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.